विचारे साहेब, आज परिवहन मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झालेली आहे. त्या बैठकीत काय ठरलेलं आहे ते सांगा, बोला.
नमस्कार. आज माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांच्याबरोबर बैठक झाली. विशेष म्हणजे ह्या बैठकीला प्रचलित कामगारांच्या युनियनला आमंत्रित होते, पण आपल्याला एक स्वतंत्रपणे एक राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना या नावाने आपल्याला पत्र देऊन आपलं म्हणणं ऐकून घेतलं. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे व परिवहन खात्याचे आभारी आहे. तसेच एसटी महामंडळसुद्धा आभारी आहे. आपल्याला प्रमुख मागणी होती की वर्षभराचा पास मिळावा, तर त्या शिंदेसाहेबांनी मान्य करून त्याची घोषणा केली परिवहन मंत्र्यांची आणि सर्व गाड्यांबद्दल बाबतीचा सर्वे करण्यासंबंधी आदेश दिले आणि तो लवकरच निर्णय घेण्याचे आदेश दिलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की पेन्शनसंबंधी आपली जी अडचण आलेली आहे ती सरकारी पातळीवर साहेबांनी मिटिंग घेण्याचे आदेश दिले आणि त्याप्रमाणे पेन्शनसंबंधी आपले जे काही दावे अडकलेले आहेत त्यासंबंधी ते आपल्याला नंतरच चर्चा करेल. दिनांक 12 तारखेला राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेची MD समोर मिटिंग आहे. त्या मिटिंगमध्ये आम्ही विविध प्रश्न दिलेले आहेत. ते चर्चा झाल्यानंतर आपण आपल्या सगळं कळवण्यात येईल. विशेष म्हणजे की राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेला आमंत्रित करून महाराष्ट्र शासनाने आपली जी दखल घेतली त्याबद्दल महाराष्ट्राचा आभारी. आता विशेष त्याचा असं की सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांनी एकत्र येणे अत्यंत आवश्यक आहे आणि आपली संघटनेची ताकद जी आहे ती वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. आपण सर्व डिव्हिजन सेक्रेटरी, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य कसून प्रयत्न करून सभासद संख्या वाढवाल अशी अपेक्षा वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.